सो नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. ही बघा, ही मी कुटून ठेवले ऑलरेडी. आणि ती मेथीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण. आणि लसूण आपण बारीक न करता तिला त्याला ठेचून टाकायचं आहे लसूण. आणि हा आहे कांदा, म्हणजे आपण काल जी कांदापात बनवली होती त्याचा उरलेला कांदा आहे तो मी जपून ठेवला होता आणि तो आपण आज वापरणार आहोत मेथीच्या भाजीसाठी. तर पहिले आपण भाजी बारीक करून घेऊया. साफ करून झालेली आहे, बारीक करून घ्यायची, नंतर धुवून घ्यायची, नंतर मग ती वापरायची. बायको माहेरी गेलेली आहे आणि दिवस दुसरा. पहिल्या दिवशी आपण बनवले कांद्याची पात, आज बनवणार आहोत मेथीची भाजी. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणती भाजी आवडते. आणि आता मार्केटमध्ये भाजी पण खूप स्वस्त झालेली आहे, तर जास्तीत जास्त करून भाज्या खा, कच्च्या नका खाऊ भाज्या. म्हणजे भाजी म्हणजे भाज्या आणून बनवून भाजी बनवून खा, नाही तर खाल कच्च्याच. थंडी खूप पडलेली आहे आणि मस्त जेवण गरम गरम बनवायचं आणि गरम गरम जेवण खायचं. सो मेथीची भाजी ही खूप आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असते. त्याच्यामध्ये विटामिन ए, विटामिन के आणि vitamin C along with minerals with iron, calcium and potassium सुद्धा भरपूर प्रमाणात असतं आणि ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. तर मेथीची भाजी खा. त्याच्यानंतर आपल्या शरीरातील काही बोन्स वगैरे ते स्ट्रॉंगपणा आणण्यासाठी, त्याच्यानंतर blood clottings and all everything is control मेथीची भाजी. तर मेथीची भाजी बनवताना आपल्याला लागणार आहे ही मेथीची भाजी आहे, ती मी कट करून धुवून बारीक करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मग हे आहे कांदा, कांदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर लसूण ठेचून घेतला आहे. त्याच्यानंतर हे आहे जिरं, हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे आहे सॉरी हे आहे मिरची आणि हे आहे हिंग. तर मागच्या बा मागच्या व्हिडिओमध्ये जी आपण भाजी बनवली होती कांदेपात्याची, त्याच्यामध्ये आपण मिरची आणि हिंग घालायचं विसरलं होतं. तर ह्या वेळेला बायकोने सजेस्ट केलं, माझा हा जो मटेरियल आहे तो मी हे जे इन्ग्रेडियंट्स आहेत तर ते मी घेतलेले आहेत. तर नेहमीप्रमाणे आपल्याला लागतं तेल, तर एक चमचा तेल घेतला आहे. तेल नसेल तर कुठची भाजी होत नाही, होत असेल ते मला माहिती नाही कशी बनवायची, पण तेल घेतलं आहे आपण.
आईला हे बघ, गॅसच नाही चालू केली, आता परत गॅस चालू करायला लागला आणि मी तेल टाकलं. तेल गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये जिरं, थोडंसं जिरं टाकायचं आहे, ते तडतडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला लसूण टाकायचा आहे. आणि त्याला असं लालसर कलर येईल असं त्याच्यामध्ये आपण मिरची टाकू. त्याच्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये हळद. आता छानसा कलर आलेला आहे फोडणीला. छानसा कलर आला का त्याच्यामध्ये टाकायची आहे मेथी. तर आणि आता कशी आहे ना, थंडी पडले आणि थंडीमध्ये सर्दीचं प्रमाण वाढतं, तर भाजी बनवताना खबरदारी घ्यायची की भाजीमध्ये तुमचा शेंबूड नाही पडला पाहिजे, नाहीतर मग चव चेंज होईल आणि नंतर परत बोलाल काय काय राव्याने सांगितली भाजी कशी बनवायची आणि चव अलग झाली, चव लागते वेगळी. म्हणून जर सर्दी झाली असेल तर मास्क लावा, नाहीतर शेंबूड पडायचा भाजीमध्ये आणि भाजी भाजीचं पूर्ण चव जायची. अशी मिक्स करून घ्यायची आहे भाजी आणि नंतर मग आपण तिला दोन तीन मिनटं वाफेवरती शिजवणार आहोत. छानसा असा खमंग वास उठलाय, तुम्ही बघू शकता. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. मीठ कमीच टाकायचं, ऑलरेडी त्याला मिठाचं प्रमाण असतंच. सो आपलं आता जेवण रेडी झालेलं आहे. तर ही आहे ज्वारीची भाकरी, पापड, वरण आणि ही आहे मेथीची भाजी. तर ज्वारीसोबत मेथी खूप छान लागते, म्हणून मी ज्वारीची भाकरी घेऊन आलो.
मेथीची भाजी खूप छान लागते.